कौन सी है, कब की है, कब की है गाडी?
Nineteen ninety.
काय आपल्या आहे पावर बघा. रायडर लोक पावर rider, madam rider, madam rider, madam rider. चला आपण आता ऑफिस इकडे पिकअप करून घरी जाऊया. आयला इंटरफेसचा बोर्ड लावला इकडे. पुढे आहे का? इकडेच आहे. पुढचा आहे, पुढचा आहे. अभिषेक
Six three eight six.
बसा बसा, बैठ जाओ. मराठी महाराष्ट्रन म्हणून बसा बोललो मी.
हो, महाराष्ट्र. अच्छा, नाही ते हेडफोन होता, ऐकायला आलं नाही.
ओके, कुठे जायचंय? दुर्गानगर
हो, दुर्गानगर आहे.
आतमध्ये की बाहेरच?
नाही, बाहेरच सिग्नलच्या इकडे सोळा थांबेल, नाही तर मग पूर्ण टर्न लांब घ्यावं लागेल.
मी तिकडचाच आहे राहायला, कोकण नगर.
अच्छा, कोकण आहात का?
हा, ही बिल्डिंग माझी, Second floor, interface.
ओके. Okay.
तुम्ही या बिल्डिंग मध्ये
नाही, हा मी इंटरनेट लेवल.
त्याचं काय करतात?
मोतीलाल ओसवाल.
आई शपथ यार, मोतीलाल ओसवाल. तुम्ही सेकंड थर्ड असाल काहीतरी मोतीलाल ओसवालचे.
आहे ना?
हा,
वाचत.
Financial adviser.
नाही, आम्ही बिझनेस डेव्हलपमेंट.
ओके, ते वेगळं आहे थोडं मग.
हो. आपण
हे आहे ना पुढची सिक्स्टीन.
हम्म. हो, चार पाच वाजले ना.
हा बरोबर, ती पण बकवास आहे.
नाही चांगलं का?
मला कॅमेरा चालू आहे, ब्लॉग करतो मी.
हो हो. तेच बघून वाटलंच मला.
कसं चाललंय काम तुमचं बिझनेसचं?
एकदम मस्त, काम तर चांगलं चाललंय, फक्त जॉबचं लाईफ म्हणजे इरिटेटिंग.
अरे रे,
परफेक्ट जिंदगी ना.
हम्म, आता एकाने एक ऑर्डर केली होती, एक ऑर्डर केली होती आता एकाने.
काय बोलताय? ओके.
आपल्या लास्टला तो बस स्टॉप आहे ना, हा सिग्नल, तिकडनं परत एकदा मागे तुमच्या इकडे ऑफिस जवळ.
हो. ओके.
मला वाटलं असं परत कशाला दोनदा ऑर्डर केलेला ना त्याने. मी नाही एकदा ऍक्सेप्ट केली, सेकंड परत केला ना तर मी ऍक्सेप्ट केली.
हा.
बोललो इकडेच्या इकडे करतो आणि परत दुसरी राईड घेतो.
हो हो.
आणि मी तिकडे पोहोचल्यानंतर बोलतो अरे चुकून झालं माझ्याकडनं, ते ऍड्रेस चुकीचा टाकलेला ना त्याने, घरी घरचा टाकायच्या बदली ऑफिसचा टाकला.
अय्या. अरे,
हे स्टॉ टाइम झाला.
तुमचं पण झालं हो, याचं झालं ना.
मी ऍक्सेप्ट केला, माझा टाइम वेळ वगैरे गेला ना.
हो, ते मग पेमेंट होतं त्याचं की पेमेंट नाही होत?
नाही कॅन्सल पण नाही होत होती ऑर्डर वगैरे.
अरे,
तर मग कसं तरी केलं, झालं.
तुम्ही एकदम कोकणावरच्या इकडेच का पूर्ण हॉस्पिटल जवळ?
हम्म. अ, हा कोकण हॉस्पिटल जवळ आलिशा बिल्डिंग आहे ना, सॉरी.
नाही, म्हणजे आधी त्या प्रोव्हायडरला राहायचो ना आपलं अं, पूनम नगरवाल्या, तो तिकडचं पण माहिती.
अच्छा अच्छा, त्या स्लोपला आहेत त्या गार्डन जवळ.
हो ती. हो.
ओके, मग आता कुठे आहे तुम्ही?
आता दुर्गानगर शहर.
ओके. एम एम आर डीची घरं, माझा असा विचार होता की घ्यावा एक एम एम आर डी मध्ये, पण अं, ठेवत नाही क्लीन्स वगैरे.
हो, कसं आहे म्हणजे आता बघा, तुम्ही फर्स्ट ओनर कडून घेताय ना तरच एम चांगलं आहे, नाही तर नाही.
हा.
कारण की तुमच्या नावावर यायला मग दहा वर्ष अजून लागतील.
बापरे.
सेकंड ओनर किंवा थर्ड ओनर कडून घेतलं तर.
हम्म.
फर्स्ट ओनर कडून घेतलं तर खूपच चांगलं. डिरेक्ट स्पॉट तुमच्या नावावर होऊ शकतो, टाइम लागत नाही.
आणि दुसरा तिसरा
दहा वर्ष.
आता फर्स्ट ओनर कडनं तुम्ही घेतलात, ओके, तुमच्या नावावर सर्व झालं आणि आता तुम्ही विकणार ना, मग तर सेकंड ओनर होणार की पहिलेच तुम्हीच ओनर असणार?
हो. हो. हा. नाही, सेकंड ओनर, मी सेकंड ओनर झालो मग.
मग तुम्ही विकताना प्रॉब्लेम होणार तुम्हाला.
हो, आम्हाला प्रॉब्लेम नाही होणार. जो घेणार आहे ना त्याला प्रॉब्लेम होणार.
मग हे त्याला हम्म, मग त्याला काय तुम्हाला परत पहिल्या ओनरला भेटावं लागतं?
हो, पहिल्या ओनरची एनओसी लागते तेव्हा.
मग हा कसं काय करायचं एवढं, जर दहा पंधरा वर्ष माणूस राहिला सेकंड ओनर तिथे तर?
हो, तर त्यासाठी काय करतात, जेव्हा सेकंड ओनर असतो ना, तो विकत घ्यायचा टाइम फर्स्ट ओनरची तीन चार एनओसी घेऊन ठेवतो विदाऊट डेट.
हा. अच्छा अच्छा.
पुढे जाऊन केव्हा कधी त्याला विकायचं आहे तर तो तसं करतो. जर एनओसी आहे आपल्याकडे तर काय?
हे लिगल आहे ना? हे लिगल आहे.
हो, लिगल आहे, लिगल आहे. जर एनओसी आहे तर आपण प्राइस वाढवू शकतो. जर एनओसी नसली तर प्राइस कमी करायला.
ओके. मग जर एनओसी नसेल तर मग?
प्राइस कमी होते मग आपली.
आणि मग आ- ते इल्ली इलिगल होणार ना मग ते?
इलिगल नसणार, पण त्याला खूप म्हणजे डॉक्युमेंटेशन खूप असणार त्याचं, की फर्स्ट ओनरला परत भेटा, त्याच्यावर एनओसी घ्या.
अच्छा. हम्म.
एन ओ सीला खर्च होतो मग?
नाही, त्यात तेवढं खर्च असतं इफ तुम्ही फर्स्ट ओनर, सेकंड ओनर आहात.
हम्म.
थर्ड ओनरला जास्त खर्च होतो, कारण की फर्स्ट ओनरची पण एनओसी, सेकंड ओनरची एनओसी आणि मग थर्ड एनओसी एनओसी आहे असं.
आणि सेकंड पण. ओके.
तर काय आपलं युट्यूब चॅनल आहे का?
हम्म, यूट्यूबला टाकतो मी अपलोड. तुमच्याकडे टाइम असेल तर प्लीज सबस्क्राईब करा.
नक्की नक्की, आताच करू.
काय सजेशन असले तर सांगू शकता व्हिडिओवरती.
Sure sure.
हा हा वरचा वरचा हा वाला. हा, वन फोर्टी फाय सबस्क्रायबर. आता मला कोण अर्ध अर्ध भेटले असते ते घेऊन घे जावं लागलं असतं. बरं झालं लवकर जवळच भेटलात.
हो, आणि पूर्ण डिस्काउंटच भेटलं ना.
हा,
म्हणजे ऑफिस टाइम काय असतं आपलं?
माझं nine thirty to six thirty. तुमचं काय काम असतं मग?
माझं इथे अं, जे फर्स्ट मध्ये आप- जर आपल्या डिमॅट अकाउंट ओपन करायचं आहे, शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट सेटिंग करायची आहे, तर त्यांना सगळं समजवायचं की कसं काय असतं.
अच्छा.
आपण त्यांना तुम्हाला काय काय प्रॉब्लेम असणार.
सपोर्ट म्हणजे?
काय सपोर्ट बोलू शकतात.
सपोर्ट.
हो, त्याला मग क्वेरी टीम बोलतात त्याला, पण सपोर्टच आहे.
हम्म. कसा हेडेक वाला आहे की ओके ओके आहे?
म्हणजे जर तुम्हा तुमचं कनेक्शन आहे आणि तुम्ही एक एक्स्ट्रोवर्ट पर्सन आहे तर तुमच्यासाठी नाही आहे. जर तुम्ही इंट्रोवर्ट आहात विदाऊट कनेक्शन तर खूप खूप हेल्पफुल.
हम्म. बोलायला थोडंफार आहे ना?
हो, बोलायला खूप यायला पाहिजे. क्लायंट असतात कसेही क्लायंट येतात.
हम्म.
कधी एकदम एक्सपिरियन्स क्लायंट येणार तर तोही खूप खूप प्रश्न विचारतो किंवा एकदम फ्रेशर्सला तोही खूप प्रश्न विचारतो.
हम्म. कधी कधी कमी बोलणार असेल तर माहिती काढावी लागते.
हो, आणि त्यांच्याकडून कशी माहिती घ्यायची तेही करावं लागतं.
हम्म.
तो खूप कमी बोलतात, आपल्याला बोलवावं लागतं कधी.
हम्म.
आणि सरळ प्रश्न विचारू शकत नाही, म्हणजे तुमचं वय काय आहे असं डिरेक्ट विचारू शकत नाही.
असं अनोळखी व्यक्तींशी बोलायला कसं अं, हे विचार करावा लागतो ना की कोण आहे पहिला, मा म्हणजे लेडीज आहे की जेंट्स आहे, प्लस कोणत्या कॅटेगरीमध्ये येतात.
हो
मग नंतरला कामाला म्हणजे तुमच्या तर त्या ह्याच्याने तर इन्व्हेस्टमेंटच्या ह्याच्यानेच बघत असतील ना?
हो, इन्व्हेस्टमेंट, प्युअर इन्व्हेस्टमेंट. पण काही लोनसाठी येतात तर त्यांना नाही बोलायचं असतं, पण तेही पोलाइटली.
हम्म. हम्म.
काही क्लायंट असतात ते ऑलरेडी एकदम फ्रस्ट्रेटेड असतात दुसऱ्या कुठे तिकडून आपल्या इकडे आले तर त्यांना मग एकदम कामली बिहेव करायचा असतो.
हम्म. झिरोधा ह्याचंच आहे की वेगळं आहे?
हो, झिरोधा, इंडियन वन, मोतीलाल ओसवाल हे सगळं असतं स्टॉक ब्रोकिंग फर्म असतात. इन्व्हेस्टमेंट डीलिंग करण्यासाठी हे ब्रोकर असतात.
मोतीलाल ओसवालचं स्वतःच आहे फर्म हे की ब्रोकर काय बोलतात?
हो हो, स्वतःचा ब्रोकर आहे आम्ही.
हम्म.
फुल फुल टाइम ब्रोकर आहे, प्रीमियम ब्रोकर.
हम्म.
एम्प्लॉईसाठी चांगलं आहे मोतीलाल ओसवाल, खूप बेनिफिट देतात.
हम्म.
हो, एल टी जी पी असतं त्यांच्या इकडे, म्हणजे लॉंग टर्म ग्रोथ म्हणून एक पॉलिसी आहे, तेही खूप हेल्प करते.
हम्म.
असं चांगलं आहे, खूपच चांगलं आहे.
मग काय विचार काय तुमचा, थांबायचं दहा पंधरा वर्ष की?
पण नाही नाही, एवढं वेळ एवढं तर मी कोणत्याही कंपनीमध्ये नाही थांबू शकत.
<laughs>
माझं max two to five years, two point five
अस- अं, तुमच्या इकडे नोटीस पिरियड किती टायमाचा असतो?
three month ninety days.
ते कसं करतात? म्हणजे मला करायचंय, म्हणजे समजत नाही करू कसं मी. म्हणजे आता आपण केलं ना, तर अं, मी तर एकदा केलं आणि परत रिटेन झालो.
हा. हो.
काय दिलं तर नाही खाली फुकट मॅनेजरने, फक्त सांगितलं आणखी करेल करेल करेल.
हो.
पण मार्केटमध्ये तसं हाय नाही ना बूम वगैरे किंवा काय.
नाही, जर तुमच्याकडे स्किल्स आहे तर मार्केटमध्ये खूप जॉब आहे.
हा, ते तर आहे.
फक्त बोलणं आहे की मार्केटमध्ये जॉब, खूप जॉब आहे.
मी ट्राय केलं, मला आहे ना, म्हणजे काय काय सिलेक्ट झालो ना, तर डायरेक्ट बोलतात इमिजिएटली जॉईनिंग पाहिजे.
हो.
अरे, असं कोणतं आहे काय? एक तर कंपनी स्वतःहूनच आता जिथे लागेल तिथे बोलणार दोन महिन्याचा नोटीस पिरियड आहे, आणि आपल्याला बोलतात लगेच जॉईन व्हा.
हो, एक्झॅक्टली.
आम्हाला काय ते डॉक्युमेंट नको काय जे एक्सपिरियन्स केलंय. मला या कंपनीमध्ये चार वर्षहून जास्त झाली असतील आता.
अरे बाबा, खूप जास्त काढलं.
हा ना, निघायचंय मला. मग नाही, ऍक्च्युली ते तर कोविडमध्ये दोन वर्ष आरामात निघाली आणि नंतरला अ, एक वर्ष पण घरातूनच दिलं त्यांनी काम.
हो. हो.
आणि आता इथे निघालो मी हळूहळू बाहेर.
हो.
मग प्रश्नच नाही आला ना, सर्व आरामातच होत होतं म्हटल्यावरती. कधी विचारच नाही केला चेंज करायला पाहिजे. आणि आता असं वाटतंय खूप हे केलं मी अगोदर.
पण नाही, मार्केटमध्ये व्हॅल्यू खूप होणार तुमची, कारण की खूप लॉयल दिसतंय कंपनीसोबत चार वर्ष म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे.
हा. हा, मी एका इंटरव्ह्यू मध्ये गेलेलो ना, तर ते बोलले तुमची अ, एका कंपनीमध्ये थांबण्याची कॅपॅसिटी बोलतात किंवा ते राहताय तुम्ही जास्त टाइम एका कंपनीमध्ये.
हो. हो, ते असं शो करतो की कंपनीला पूर्ण तुम्ही लॉयल आहात आणि लॉंग टर्मसाठी कंपनी ऑलवेज प्रिफर करते की आम्हाला कधी पण नवीन ट्रेनर, नवीन ह्याच्यासाठी नाही करावं लागेल.
हम्म. माझं कसं आहे, मी प्रिव्हियस कंपनीमध्ये मला चार वर्ष झालेली, तो टोटल हा एक आठ एक्सपिरियन्स आहे मला एक मस्त एक.
अरे वा.
पण बस झालंय, खूप कम्फर्ट झोन झालाय मला इकडे आता.
हो, तेही असं कम्फर्ट झोन एकदा झालं त्यानंतर कळावं की नाही, तर आपण काहीतरी वेगळं करायचं.
हा, मागचा पुढचा खूप विचार करावा लागतो.
हो, ते आणि म्हणजे ॲज अ मेल आपल्याला जास्त विचार असतो, फिमेलला तेवढं असतं की म्हणजे त्यांच्यावर पण असतं, दहा प्रश्न असतात, पण असं नसतं की घर चालवायचं आहे, की आणि विदाऊट हातात जॉब असून नोटीस पिरियड देणं म्हणजे हे.
सोड. हा. ते पण आहे ना, तीन महिन्याचं कोण थांबतच नाही ना.
हो. हा, तुमच्याकडे किती आहे? तीन महिन्यात?
हा, नाईन्टी डेज.
मग त्याला कमी करू शकतात ना. अं, तुमच्याकडे नाही आता आमच्या आपण बोललो तसं, if your good alignment with your manager and everyone, ते काढून देतात.
मी किती वेळा बोललो की काहीतरी होईल काय कमी, नाही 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 होणार भाई, हे आहे ते आहे असं आहे तसं आहे. एच आरला बोललो तरी पण नाही.
आधी हेल्प नाही.
मॅनेजरला पण बोललो, मॅनेजर पण असा आहे ना, कामाचं काही टेन्शन नाही, सुट्ट्यांचं पण काय टेन्शन नाही, पण ना असं वाटतंय आपला वेळ आहे ना, काय किंमत नाही वेळेला. त्यांच्यासाठी आपला वेळ म्हणजे काय आहे, आहे काय नाही काय एकच आहे.
हो. साऊथमध्ये आम्ही गोवा, असे गोवाचे आहे, पण कर्नाटक आणि गोवा दोन्ही आहे.
अच्छा, मग अ, मराठीशिवाय कोणती दुसरी लँग्वेज?
मराठी, कोंकणी, गुजराती.
हो, अ, लिहिलेलं वाचता येतं.
हो, वाचायला येतं पूर्ण, म्हणजे तसंही येणार. पण कसं स्कूल लाईफमध्ये एटच्या नंतर आलं हिंदी. ते दोन वर्ष शिकून हिंदी मराठी लिहून वाचून शिकून शिकून आता बोलायला येतं, कारण की फॅमिलीमध्ये फेमिलियर आहे जास्त.
हा हा.
तुम्हाला राम मंदिर वाला रस्ता माहित जास्त बेटर नाही वाटतं?
राम मंदिरवाला कोणता?
हा. हा, सरळ गेलो आपण बांगूर नगरच्या पण पुढचा राईट घेतला, लेफ्ट लेफ्ट घेतला.
हा, तो ना पुढचा.
हो.
तो ऍक्च्युली ते आता त्या रस्त्याला सिग्नल सिग्नल लागतात खूप.
आतमधून गेलो तर
कोणता?
पूर्ण आपण मॅकडोडच्या इथून जायचं, लास्ट
हा हा, तो ना.
हो, मग विवेक कॉलेजच्या इथून आतमधून गेलो.
त्या त्याच रस्त्याला आहे ना थोडस आपला तो बांगूनगरचा पुढचा जो हे आहे ना, मेट्रो लाईनच, तिथे जरा आतमध्ये लागतो.
हो हो. हो, बरोबर.
तुम्ही बोलताय तो रस्ता क्रॉस करून आपल्या तो हे ना माइंड स्पेसचा पूर्ण रस्ता कव्हर करून लास्टला.
हो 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 मग तिकडे आपण को- इकडे भेटणार लोअर मलाडच्या इकडे.
हा,
मग लोअरच्या मलाडच्या इकडे पुढचा स्टॉपच्या इकडून आपण लेफ्ट घेतला मग.
जर मेट्रोन गेलो ना त्या लाईनने, तो खराब आहे रस्ता एकदम.
हो, खूप ट्राफिक.
पण पुलान डायरेक्टली ह्या साईडला येऊ इझी आहे, पण त्या ह्याच्यात फिरायला खूप हे होतं.
हा.
ह्या टायमाला सुटतात ना, आणि तिकडचं पूर्ण वॉमिटिंग एरिया आहे, तर अजून गर्दी वगैरे खूप हे होतं.
हो ते हो, तेही आहे.
शॉपिंगसाठी जास्त निघतात बाहेर त्या मार्केटसाठी.
हो
वेस्ट म्हणून मी कधीच ट्रॅव्हल नाही करत. कधी ट्राय करतो ईस्टमध्ये ह्या साईडला वेस्टर्नला येतो, हा बेटर पडतो.
रूट कुठून वाजला आपला?
मी थोडा ओपन ओपन ते मला गिचमिडीचे रस्ता नाही आवडत एकदम, खूप गिचमिड वाटते त्याच्यात.
हो हो.
तुम्हाला चांगलं वाटतं का तिकडं? मला अगोदर बोलला असतं मी तिकडनं काढली असती गाडी.
नाही, चांगलं असं काही म्हणजे नाहीये. तुम्हाला पेट्रोल तुमचं वाचलं असतं.
असं काय नाही, इकडनं काय तिकडनं काय सेमच. उलट तिकडे पण असं हेच पकडूनच ठेवावं लागतं, क्लच पकडूनच ठेवावं लागतो गर्दीमध्ये.
असं आहे का? हो, हा, तुम्ही मध्येच मध्ये थांबले, एकदा ब्रेक टाकून होऊन जातं.
मी हा एकदा हायवे टच केला ना की काय प्रॉब्लेम नाही.
हो.
आणि हे कशा साईड साईडने जात राहतात ना, मला हा यूज टू आहे रस्ता.
हो.
तो रस्ता ना दुपारच्या टायमाला मी राईड मारतो कधी कधी रॅपिडोच्या. दुपारच्या टायमाला फ्री असतो तो रस्ता. प्लस रात्रीच्या टायमाला अराउंड दहाच्या आसपास
हा.
खाली एकदम, ती लाईन पूर्ण खाली होऊन जाते मार्केटची, कोण नसतं. दुपारच्या टायमाला पण ऑफिसला असतात तो, तेव्हा तेव्हा पण खाली असतो तो रस्ता.
हा.
आता निघायचा टाइम ना,
हो, आता खूप गर्दी होते. तिकडूनच आपण.
तो जे पी मॉर्गनचा तो हायवे आहे तिथे पण थोडं होणार.
हो, तिकडे पण असतं खूप.
खालती उतरताना वरतून त्या साईडला जाताना, तिकडनं उतरल्यानंतर आता आपल्या जातानाच तिथे ट्रॅफिक भेटेल.
हो, बरोबर. आपण प्रॉपर महाराष्ट्र.
हा मी महाराष्ट्र, कोकणी, गुहागर, चिपळूण.
पप्पा माझे मालवणी कोकणी, रत्नागिरी.
इकडेच बॉर्न अँड बॉटअप.
हो, मुंबई.
इकडे या कंपनीत किती झाले मग वर्ष आता?
दोन वर्ष झाले आता.
ओके. अजून कोणतं वेगळं असं भेटलेत नाही. काय काय तर I C I सीचेच भेटले मला.
ओके.
काल कालच I think एक भेटलेला I C I सीचा सेवन्थ फ्लोअरवर.
सोनीचे नाही भेटले का? सोनी हॅथवे.
नाही अजून ते नाही भेटले अजून.
सोनी हॅथवेवाले पण आहे, पण त्यांचा टायमिंग थोडा चेंज आहे, म्हणजे त्या लोक साडेपाचला काहीतरी सुटतात.
ओके, भेटतील भेटतील.
हो. आता मोतीलालचे कमी भेटतात थोड्या दिवसानंतर.
का?
बस चालू करतात लोक.
अ
आपल्या तिकडून सुरू करणार.
दुर्गानगर त्या साईडून, अंधेरीवरून
हो, पवईवरून तिथे.
चांगलं आहे.
हो, मग फिरून येणार आहे खूप तर थोडं
हे आता आपण बसने पिकअप ते चालू करतात तर ते लॉग इन टाइम वगैरे कोणता पकडतात, तिकडचा की तू ऑफिसमध्ये असा?
हो. ऑफिसमध्ये पोहोचलो तेव्हा.
अच्छा, मग दोन तास जर तिथे लागले तर?
नाही, ते त्यांच्यावर असतं. म्हणजे आपण जर तिकडून लेट पोहोचलोय तर त्या दिवशी आपलं लेटिंग नाही लागत.
अच्छा.
ऑप्शन असतो की बसच्या प्रॉब्लेम आम्ही ऑफ केलं.
हे पहिला जॉब आहे की याच्या पहिले केलंय काय?
खूप म्हणजे कमी केलं, जॉब कमी केलं. स्वतःचं माझं क्लासेस होतं, तर टीचिंगचं टेन इयर एक्सपिरियन्स आहे, आता ते चालू आहे ते.
हम्म. वाव. मग टीचिंग मध्येच काहीतरी करायचं ना?
हो, तेच करतोय. पण माझं असं होतं की दोन वर्ष मला वाया नाही टाकायचं.
अच्छा, मग काय म्हणजे त्याची एक्झाम वगैरे देत आहे?
हो, नेट सेट क्लिअर, सेट झालं क्लिअर, आता नेट बाकी आहे. म्हणजे मी असिस्टंट प्रोफेसर झालोय आता, कॉलेजमध्ये शिकवतो मी.
हम्म.
माझं असं म्हणणं आहे की नेट सुद्धा क्लिअर करतो, मग जास्त अजून चांगली इच्छा आहे.
अच्छा.
मार्चमध्ये माझा जॉब होत आहे, विवेक कॉलेजमध्ये चालू होत आहे.
मग हे टाइमपास पुरतीच आहे म्हणजे.
हो, टाइमपास आणि असं तर फॅमिलीच्या वरती डिपेंडेंट नाही राहायचं आहे.
बरोबर, चांगलं आहे. मग तिथे कोणते असे सब्जेक्ट वगैरे घेणार काय असतं का?
इकॉनॉमिक, अकाउंट आणि मॅनेजमेंट.
याच्या एक्झाम्स वगैरे द्यायला म्हणजे तुम्ही पहिले दिल्यात आणि मग नंतरला ना?
हो हो म्हणजे हार्ड म्हणजे नाही बोलू शकत, कारण की आता मी मॅनेजमेंट स्टुडंट होतो, तर मला तेवढं वाटलं नाही. प्लस एकदमच नवीन आले लोक, त्यांना माहिती नाही त्यांच्यासाठी हार्ड.
हिरवा निसर्ग हा बहुगुणी जीवन सुख पंख पसरा, उंच उंच लहरा, मागे पंख पसरा, उंच उंच लहरा रे नवे तराने असे कोणी सोबती मला मिळाया रे असे. हिरवा निसर्गा
इथे फॉर्मल कंपल्सरी आहे का?
हा ना,
नाही, आम्हाला नाही.
सॅटर्डे हाय कॅज्युअल.
आम्हाला कॅज्युअल फॉर्मल आहे, तो ठीक आहे, चालेल.
तुमच्यावरती आहे का?
हा, फक्त राऊंड नेक घालून नाही यायचं.
बाकी चांगलं आणि
टी शर्ट टी शर्ट नाही.
हा टी शर्ट तुम्ही कॉलर टी शर्ट घालू शकता.
चांगलं आहे मग. आज एवढी का गर्दी आहे? मला जास्त आहे. त्या साईडचे कोण आहेत का पण?
काय म्हणताय?
त्या साईडचं आपल्या इकडचं कोण आहे का?
ऑफिसमध्ये हो आहे, काही लोक आहेत.
हा.
काही लोक, खूप लोक होते आणि मग त्या लोकांनी सोडून टाकले. मी एकटा ऑफिसर वीस तीस लोक होते, थोडं लांब पंप हाऊस इकडे सगळे.
<laughs> अच्छा.
नंतर त्या लोकांनी सोडलं. आता चार पाच जण शिल्लक.
मला सोडायला काय नाही, पण आहे ना थोडं मग विचार करावा लागतो सोडताना, का माहिती का? नाही तर मी एवढा कधी विचार नाही केलाय सोडण्याचा असं काय.
काय असं म्हणजे कधी वाटलंच नाही. इकडे मॅनेजर सपोर्टिव्ह आहे खूप, तर वाटत नाही काय.
हा.
आणि इथे इन्क्रीमेंट खूप चांगलं आहे, every six month, every three month मध्ये.
वा, चांगलं आहे मग.
आपलं बॉर्न इयर काय आहे?
Ninety six.
तेव्हा तुम्ही एवढं विचार करता, आम्ही जनजी एवढं नाही विचार करत.
हम्म.
आता माझं क्लिअर आहे, मे पाचला, मे नऊला मी टाकेन पेपर.
हम्म.
मे ऑगस्ट पर्यंत माझं क्लिअर होऊन जाणार. नऊ ऑगस्ट पर्यंत क्लिअर होऊन जाणार. संपलं. ड्युटीला लवकर जाणार.
पण टीचरची लाईफ खूप मस्त ना, म्हणजे कॉलेज लाईफ जगायला भेटते परत ॲज अ टीचर.
असं वाटतं, पण खूप इश्यू पण असतात. असं वाटतं की थांबू नाही शकत तुम्ही कधी पण.
म्हणजे अच्छा अच्छा अच्छा.
अपग्रेड व्हायला होतं पडतं एव्हरी इयर, नवीन सिलेबस, नवीन मुलं.
हम्म.
मग त्यानंतर तुम्ही काहीही ट्राय केलं, तुमचं कोणता नाही कोणता स्टुडंट फेल होणार, कितीही ट्राय करा.
हा हा हा
आणि त्याचा फेलियरचा असं असतं, त्या लोक बोलणार नाही बोलणार, बट आपल्याला हे असतं ते आपल्यामुळे झालं.
हा. ॲज अ टीचर, बरोबर. ॲज अ टीचर असं वाटत असं ना की सर्व पास व्हावे, सर्व असं व्हावं, सर्व चांगलं.
हो, ते म्हणजे कोणता तरी एक तो आगाऊ मुलगा असतो जो नाही करणार.
बरोबर.
मग त्यानंतर दिवसभर थांबून असं नसतं की आम्ही घरी जाऊ शकतो.
हम्म.
आता उद्या काय करायचं ते आज आज प्लॅन करावं लागतं, कारण की सकाळी सातला लेक्चर असतं. त्याला उद्या काय करायचं ते उद्या नाही करू शकत, आजच प्लॅन करावं लागतं. पेपर चेक असतात, एक्झाम पेपर शीट असतात, कमिटी असते.
माझा हॉबी आहे आणि मला आवडतं ते पण मला आवडतं.
नाही, विचार केला तर असं पण आहे ना की Teacher ची लाईफ कशी असते, किती म्हणजे किती पोरं हाताखालून जातात शिकून.
हो, आणि अपडेट राहतात स्वतः. म्हणजे कधी असं वाटत नाही की ओल्ड झालो आहे, वय झालं असं वाटणार नाही का.
हा, काहीतरी नवीन नवीन शिकायला पण थोडं अपडेट पण असावं लागतं कधी कधी, नाही तर नाही काय आपल्या म्हणजे माझ्या टायमाला असं काही टीचर असे होते ना जे स्टुडंटला माहिती होतं पण टीचर्स लोकांना माहिती नाही, असं पण असतं काय?
आणि नवीन मुलं हो. हो ते. हा. हो हो, कारण की ते आधीचे एकदम त्या लोकांनी ठेवलंय डोक्यात, माइंडसेट त्यांचं वेगळं आहे.
हा, आमच्या टायमाला ना <laughs> असं बोलायची, ॲज अ माझे टीचर असे, आमचे टीचर
हो
की असं असायचं तसं असायचं. मी श्रमिकच आहे, श्रमिक विद्यालय.
हो, ओके, श्रमिकचे आहात का?
हा, तुम्ही?
एक मिनिट, श्रमिक आपला हा जोगेश्वरीच्या इकडे ना?
हा, ते श्रमिक विद्यालय
हो, माझे स्टुडंट्स आहेत.
तिकडे बालिका श्रमिक.
आता नवीन बिल्डिंग बनली आहे बोलताय तिथे.
हम्म, काय माहिती आता. खूप सारे टीचर तर अं, म्हणजे नाही आहेत आता तिथे, ज्या टायमाला आमच्या टायमाला होते ते.
किती आहे?
<laughs> हा ब्रिज बनवणाऱ्याने खतरनाक बनवलाय ब्रिज. कोणी इंजिनियर बनवलेला काय माहिती.
नाही, पाचच्या स्टॉपला पण एवढेच लोक.
हा, काय नाही काय नाही फॅसिलिटी उगाच. ना रिक्षाचं बरोबर आहे ना बसचं बरोबर आहे. ट्रेनला तर बोलायलाच नको. आता जर बाईक नसती काय नसतं तर ट्रेनने कसं आला असतास तू? मला तर झालंच ना, मी गेलोच नसतो कामाला मालाडला.
मेट्रोनी जातो मोठ्या मेट्रो.
<laughs> मेट्रो पण नसता तर. <laughs>
पण आपल्याला ट्रेन बेटर होतं, ते ऑपोजिट ट्रेन पडतो ना.
हा, बाय बेटर.
खाली भेटतो सकाळी पण ऑपोजिट ट्रेन असते, जाताना पण ऑपोजिट.
तरी पण.
मला विरारवरून आपले ट्रेन पडतो, लोक कसं जातो.
हा, त्यांची तर लाईफची हर स्टोरीच आहे ती.
राहिलो ना विरारमध्ये राहिलो इथं बाबा, खूप त्रास आहे.
हा काय?
बहुत इकडे झालो, बहुत तिकडे झालो, मोठ्या इकडे झालो आम्ही.
हम्म. हम्म. हा, नाही काढायला देणार वाटत. असं चुकचुक कोण बोलवतं? असं तर येणार पण नाही.
काय म्हणताय?
तो चुकचुक करून बोलवतोय.
मी तर पहिली आमच्या इकडे ती जोगेश्वरीची जत्रा खूप फेमस, गोमफे जवळ.
ओके.
ही तर आता आता चालू झाली लागायला.
हो, पण तो क्रेज नाही आता. आपण लहान होतो तेव्हा तो क्रेज होता, तसं नाही.
हम्म.